एस एस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. एस एस न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर. नमस्कार, मी शिल्पा बाविस्कर, एस एस न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. चला तर मग जाणून घेऊयात आजच्या महत्त्वाच्या बातम्या.
उल्हासनगर पोलिसांनी हद्दीतला कुख्यात गुन्हेगार पप्प्या शिंदे याच्या विरोधात एमपीडीए कायद्यान्वये दोन वर्षासाठी येरवडा कारागृहात स्थानबद्ध केले आहे. ही ठाणे पोलीस आयुक्तालयातील पहिली प्रतिबंधात्मक कारवाई आहे. उल्हासनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील कॅम्प नंबर दोन मधील हनुमान नगर या झोपडपट्टी सदृश्य लोकवस्तीत विकास उर्फ पप्प्या अशोक शिंदे हा अठ्ठावीस वर्षीय कुख्यात गुन्हेगार राहतो. त्याच्या विरोधात उल्हासनगर पोलीस ठाण्यात आपखुशीने दुखापत करणे, गंभीर दुखापत करणे, गैरकायद्याची मंडळी जमवून जीवे ठार मारण्याचा प्रयत्न करणे, घरात घुसून मारहाण करणे, घातक शस्त्र जवळ बाळगणे, नुकसान करणे, शिवीगाळ व दमदाटी करणे यांसारखे गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत. या गुन्ह्यांमध्ये त्यास अटक होऊनही त्याच्या गुन्ह्यांना पायबंद बसत नसल्याने त्याच्यावर विशेष कार्यकारी दंडाधिकारी तथा उल्हासनगर विभागाचे सहाय्यक पोलीस आयुक्त यांच्यामार्फत प्रतिबंधक कारवाई करण्यात आली होती. परंतु त्यांचे वर्तनात सुधारणा होत नसल्याने त्यास पोलीस उपायुक्त सचिन गोरे यांच्या आदेशाने मार्च दोन हजार चोवीस पासून ठाणे जिल्हा, बृहन्मुंबई, मुंबई उपनगरे व रायगड जिल्ह्यातील कर्जत, पनवेल तालुका हद्दीतून दोन वर्ष कालावधीकरिता हद्दपार करण्यात आले होते. या आदेशाचे त्याने उल्लंघन केल्याने उल्हासनगर पोलीस ठाण्यात महाराष्ट्र पोलीस कायदा कलम एकशे बेचाळीस प्रमाणे गुन्हे दाखल करण्यात आले आहे. मात्र त्यानंतरही त्याच्या विरोधातील कारवाया थांबत नसल्याने महाराष्ट्र धोकादायक कृत्यांचा प्रतिबंध अधिनियम अंतर्गत अप्पर पोलीस आयुक्त संजय जाधव, पोलीस उपायुक्त सचिन गोरे, सहाय्यक पोलीस आयुक्त अमोल कोळी यांच्या मार्गदर्शनाखाली उल्हासनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विष्णू ताम्हाणे, चंद्रहार गोडसे यांच्या पोलीस पथकाने गुरुवारी रात्री विकास उर्फ पप्प्या अशोक शिंदे याला ताब्यात घेतले आहे. त्यानंतर कागदोपत्री कारवाई करून त्याची रवानगी पुणे येथील येरवडा मध्यवर्ती कारागृह येथे करीत स्थानबद्ध करण्यात आले आहे.
आमच्या पोलीस स्टेशनच्या रेकॉर्डवरील गुन्हेगार विकास उर्फ पप्प्या अशोक शिंदे हा जो आहे तो हनुमाननगर अ, भागामध्ये उल्हासनगर येथे राहतो आणि मागील पाच सहा वर्षापासून याच्यावरती बरेचसे गुन्हे दाखल आहेत. उल्हासनगर पोलीसला याच्यावरती नऊ गुन्हे दाखल आहेत व इतर पोलिसला तीन गुन्हे, असे एकूण बारा गुन्हे त्याच्यावरती दाखल आहेत. याच्यावरती सुरुवातीला एकशे दहा प्रमाणे कारवाई करण्यात आली होती सन दोन हजार बावीसमध्ये, तरी देखील एकशे दहा प्रमाणे कारवाई केल्यानंतर सुद्धा त्याच्यात सुधारणा झाली नव्हती. त्यानंतर त्याच्यावरती तडीपाची का तडीपारीची कारवाई करण्यात आली होती. तडीपारीची कारवाई केल्यानंतर देखील तो हद्दीत येऊन गुन्हे करायचा आणि त्याच्या त्या वर्तनात बदल सुधारणा झालेली नव्हती. त्यामुळं त्यांनी गुन्हा केल्यानंतर त्याच्यावरती एम पी डी एप्रमाणे कारवाई करण्यात आली, कारण हा समाजासाठी जास्त धोकादायक झालेला होता आणि त्यामुळे त्याच्यावरती एम पी डी अंतर्गत कारवाई केलेली आहे. आणि या अं, ठाणे जिल्ह्यातील या वर्षीची ही पहिली कारवाई आहे. यामध्ये माननीय पोलीस आयुक्त साहेब तसेच आमचे रिजन सर माननीय जाधव साहेब, ज- सहपोलीस आयुक्त साहेब अ, चव्हाण साहेब आणि त्याचप्रमाणे अ, आमचे D C P sir Shri Gore sir व एस एफ साहेब अ, कोळी साहेब यांनी यामध्ये मार्गदर्शन केलं होतं. त्यांच्या मार्गदर्शनाखाली हे जे एम पी डी एचे डॉक्युमेंटेशन झालं आणि त्यानंतर ह्याला अ, म काल मंजुरी मिळाली. काल माननीय पोलीस आयुक्त साहेबांनी मंजुरी दिल्यानंतर याला रात्रीच ताब्यात घेऊन त्याला आज रोजी येरवडा जेलमध्ये दाखल करण्यात आलेलं आहे. या कामी आमचं जी टीम आहे, क्राईम पी आय गोडसे साहेब तसेच तपास पथकाचे नवले, पी एस आय नवले व त्यांची टीम यांनी रात्रभर याच्यावरती काम केलं आणि आज त्याला येरवडा येथे पोचवण्यात आलेलं आहे. आता तो जेलमध्ये जेल भविष्यकाळात अशा प्रकारे तडीपार असलेले जे आरोपी आहेत आणि ते परत हद्दीमध्ये येतील आणि त्यांनी जर अशा प्रकारचे गुन्हे केले तर त्यांच्यावर देखील अशाच प्रकारची कारवाई, कडक कारवाई करण्यात येईल, जेणेकरून सामान्य नागरिक आहे त्या सामान्य नागरिकाला त्यांच्यापासून त्रास होणार नाही.
एस एस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. एस एस न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर.